खतगाव येथे देगलूर, बिलोली, मुखेड नगर परिषदेच्या निवडणुकीत विजयी झालेल्या सदस्य उमेदवार अध्यक्ष प्रतिनिधींचे जंगी स्वागत सत्कार. या भव्य स्वागत सत्कार सोहळ्याचे आयोजन देगलूर तालुक्यातील खतगाव येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे खाजगी सचिव बालाजी पाटील खतगावकर यांनी केले होते. मुखेड नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे अतुल देबडवाड, बिलोली नगर परिषदेच्या निवडणुकीत कुलकर्णी यांचे अपक्ष मराठवाडा जनहित पार्टी, तर देगलूर नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे लक्ष्मीकांत सावकार पदमवार, अध्यक्ष प्रतिनिधी बालाजी टेकाळे या विजयी सर्व सदस्य उमेदवार अध्यक्ष प्रतिनिधींचे बालाजी पाटील खतगावकर आणि त्यांचे बंधू व्यंकटराव पाटील खतगावकर, माजी शिवसेना जिल्हा प्रमुख सुभाष काटे, अमोल पाटील राजूरकर, सोनटक्के गुरुजी, सुभाष पाटील रावीकर, गोपाळ पाटील इंगळे राजूरकर, शिवसेना शिंदे गट मुखेड तालुका प्रमुख बालाजी पाटील कबनूरकर आणि इतर मान्यवरांनी सर्व विजयी सदस्य उमेदवार अध्यक्ष प्रतिनिधींचा स्वागत सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी नांदेड, मुखेड, देगलूर, बिलोली तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आले का सगळे? आज या ठिकाणी देगलूर नगराध्यक्ष प्रतिनिधी थोडं माग माग सगळे असं. नका सांगा नाव सांगा, सावकार. हा हा शिल्प. या ठिकाणी देगलूर नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी ज्याची महत्वाची भूमिका असलेले देगलूरचे किंग मेकर व या विजयाचे शिल्पकार आदरणीय लक्ष्मीकांत पद्मवार सावकार यांचा सुद्धा सन्मान आदरणीय बालाजी पाटील खतगावकर साहेब यांच्यातर्फे होणार आहे. यानंतर नगरसेवक दिगंबररावजी कडलवार. थांबा
साहेब, आम्ही घेतो, चालते ना फोटो?
साहेब,
मागे वळा ना, तुम्ही पुढे या. नगराध्यक्ष या बाबा मला.
यांचा सन्मान सचिन पाटील.
होय? सचिन पाटील त्र्यंबक कोणाचं? या ठिकाणी पाशाभाई यांचा सन्मान त्र्यंबक पाटील करतील. मुख्य
अभिनंदन.
कोणाचं? हा, या ठिकाणी बालाजी मैलागिरे नवनिर्वाचित नगरसेवक यांचा सन्मान माननीय भास्करदादा पाटील भिलवंडे यांच्या हस्ते होईल.
पद्मावरकरला इकडे घेतलं तर जमते नाना पैसे.
अरे ह्याचे राहिले बरं, हे सुमित का
जाडे आप्पा. त्यानंतर नवनिर्वाचित नगरसेवक जाडे आप्पा यांचं स्वागत वाडेकर मामाच्या हस्ते होईल. वाडेकर मामा घेतलं आमंत्रण. त्यानंतर नवनिर्वाचित नगरसेवक सुमित कांबळे यांचा सन्मान केले केले केले.
पुढे या. त्यांना माहित नाही नाना बरोबर करले.
त्यानंतर सुमित कांबळे.
काय मूर्ती आणि किती मागण्या बघ, मोठमोठ्या पैलवानच्या पाडून आलाय. त्याला विचारा कसं निवडून आला ते,
ते खरी कमाल त्याची आहे, मोऱ्याची आमची.
त्याला सांगते मधून निवडून आला होतो.
हा
दोन पैलवानच्या मधून निवडून आला होतो.
हा.
पूर्ण प- बस सगळं पुरा वार्ड में होता दो पहले बीच में था.
यांना यांना
थोडीशी हा नाव घ्या.
नानाजी इकडे बघा. त्यानंतर नवनिर्वाचित नगरसेवक सुमित कांबळे यांचा सत्कार बाबू नाईक.
हवा होती हो.
दादा हात खाली घ्या. मुझे मुझे भाई मुझे भाई थोडा हात नीचे लो.
मोबाईल कोणाचा आहे?
छोटे छोटे ले.
सोनटके गुरुजीला बोलवा.
साहेब साहेब असं थांबा.
अशोक पाटील हाय हाय हाय
हो ताट घ्या बाजूला.
येवला येवला.
सोनटक्के सर. अरे कोण?
अरे अरे अशोक पाटील रावीकर. अरे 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 अरे
हो सोनटक्के सर. इकडे बघा सगळेजण, इकडे बघा.
गुरुजी
लक्ष्मण देसाई गेले सर. नाही नाही गेले गेले गेले.
ओके.
गोपाळ पाटील, अमोल पाटील,
थोडं थोडं थोडं
थोडं मागे सरका, थोडं मागे सरका. हा हा इकडे बघा.
तुम्ही थोडं साईड लावा.
तुम्ही ऐका की.
इकडे या तुम्ही.
मागे सरका, मागे.
हात खाली करा हो, म्हणजे लाईट जास्त वर नाही.
सावकार, तुम आगे बढ़ो. शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.
खतगावकर साहेबांचा, खतगावकर साहेबांचा, खतगावकर साहेब तुम आगे बढ़ो, खतगावकर साहेब तुम आगे बढ़ो.